पिल्ले.
पिल्ली माझी पिल्ली, पिल्ली माझी पिल्ली, माझी पिल्ली, माझी पिल्ली, माझी पिल्ली, माझी पिल्ली, माझी पिल्ली माझी. आलो बाबा आम्ही, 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 आलो आलो. का बघते मम्मा का, का बघते मम्मा का? You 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 you. अगं पंढरीला जाते संग नेते त्या आईला, अगं न्यावा त्या आईला, आणि संग न्यावा त्या आईला. अगं तांब्याची कळशी पाणी घाली ते जाईला, आणि घाली ते जाईला, आणि पाणी घाली ते जाईला. अगं पंढरीला जाते संग नेवा त्या बापाला, अगं नेवा त्या बापाला, संग नेवा त्या बापाला. अगं तांब्याची कळशी पाणी घालावा चाप्याला, आणि घालावा चाप्याला, पाणी घालावा चाप्याला. अगं पंढरीला जाते संग बापाचं धोतर, अगं बापाचं धोतर, संग बापाचं धोतर. अगं भरली चंद्रभागा नाही धुय पाण्याला उतर, नाही पाण्याला उतर, नाही पाण्याला उतर. अगं जाते पंढरीला संग आईचं लुगड, अगं आईचं लुगड, संग आईचं लुगड. अगं भरली चंद्रभागा नाही धुयाला दगड, नाही धुयाला दगड, नाही धुयाला दगड. पण जाते पंढरीला संग नेते त्या भावाला, अगं नेते त्या भावाला, संग नेते त्या भावाला. अगं तांब्याची कळशी पाणी घाली ते देवाला, अगं घालावा देवाला, पाणी घालावा देवाला. अगं पंढरीला जाते संग नेवा मावशीला, अगं नेवा मावशीला, आणि नेगा मावशीला. अगं तांब्याची कळशी पाणी घालते तुळशीला, अगं घालते तुळशीला, आणि पाणी घालते तुळशीला.
पिकू.
पिकू पिकू.
मान कशी धरती बघ. पिकू, मजा वाटते का सगळं बघायला तिकडून? हो, मजा वाटती सगळं बघायला. येश, मजा वाटते.
अगं शिर्डीचा नारळ, शिर्डीचा नारळ चंद्रभागेला वाहिला, आणि वाहिला वाहिला चंद्रभागेला वाहिला. अगे चंद्रभागेला वाहिला, आणि चंद्रभागेला वाहिला. सत्याचा मुरलीधर अग पाण्यात राहिला, अग पाण्यात राहिला, असा पाण्यात राहिला. झाला का आमचा हिडू?
चला.